नमस्कार मंडळी, मी सायली. आज सांगते एक अशी गोष्ट जी माझ्या आयुष्यातली सगळ्यात थरारक आणि विसरता न येणारी रात्र होती. झालं असं, माझ्या मावस भावाच्या लग्नानिमित्त आम्ही गावाकडे गेलो होतो. संध्याकाळपर्यंत धमाल मस्ती, गप्पा, जेवण आणि नंतर सगळे झोपायला गेले. गावात रात्री एकदम शांतता असते, फक्त कुत्र्यांचं भुंकणं आणि वाऱ्याचा आवाज. मी मात्र त्या रात्री झोपेच्या आधी गच्चीवर गेले. पाऊस नुकताच थांबला होता आणि गार वाऱ्याची झुळूक अंगावरून जात होती. गच्चीवर बसले आणि दूर चंद्राकडे पाहत राहिले. तेवढ्यात कुणीतरी आवाज दिला, "सायली, झोपलीस नाहीस का अजून?" मी दचकले. तो माझा लहानपणीचा मित्र रोहित होता. आम्ही दोघं खूप जवळचे मित्र होतो, पण या रात्री त्याच्या डोळ्यात काहीतरी वेगळंच होतं. तो हळूच गच्चीवर माझ्याजवळ येऊन बसला. गप्पा सुरू झाल्या. आठवणी, जुन्या शाळेच्या गोष्टी आणि हळूहळू त्या पावसाळी वाऱ्याने वातावरणच रोमंटिक केलं. त्या क्षणाला रोहित म्हणाला, "सायली, तुला एक गोष्ट सांगायचीये, पण भीती वाटते." मी थोडं हसून विचारलं, "काय रे, एवढं गुपित?" तो म्हणाला, "लहानपणापासून तुझ्यावर प्रेम करतो, पण सांगायची हिंमत झाली नव्हती." ते ऐकून क्षणभर माझं हृदय धडधडायला लागलं. मी गप्प. त्याचा हात माझ्या हातावर. अचानक वाऱ्याचा झोत, चंद्रप्रकाश आणि त्याची ती नजर. क्षणभर माझी नजर त्याच्या नजरेला भिडली. दोघं काहीच न बोलता फक्त एकमेकांकडे पाहत राहिलो. तेव्हा त्यानं हळूच विचारलं, "एक शेवटचा प्रश्न, आयुष्यभर माझ्या सोबत राहशील का?" मी लाजून मान हलवली. त्या रात्री त्या गच्चीवर त्याने हळूच माझ्या कपाळावर एक गोड किस ठेवला. त्या स्पर्शात प्रेम होतं, आपुलकी होती आणि एक गोड खोडकर गुपितही. त्या क्षणाला फक्त एकच भावना, ही रात्र कधीच संपू नये. आजही त्या रात्रीच्या आठवण आठवली की मन गारवून जातं. तुम्हीही कधी असा एखादा अनुभव घेतलाय का? कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या अशाच गोष्टीसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.